हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एसटी सवलतीचे आरक्षण द्यावे या मागणीसाठी गोर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होते. शासनाने तात्काळ हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करून बंजारा समाजाला न्याय द्यावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. समाजाच्या हक्कांसाठी गोरसेना नेहमीच लढा देईल असा निर्धार संदेश चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केला. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
याच्या पुढे आपलं काय धोरण आहे?
आज हा आमचा शांततापूर्वक सरकारला एका विनंतीपूर्वक आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. मायबाप सरकारने याच्यावरती विचार करावा. 17 सप्टेंबर 1947च्या पूर्वी हे निजाम स्टेटमध्ये होतं आणि तिथं जे आमची फाळणी झाली, आम्ही आलो मराठवाड्यामध्ये आणि आमचे सगळे सोयरे, आमचे काही भावकीचे लोक राहिले कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये, ते ST प्रवर्गामध्ये आहेत आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये आल्यामुळे आम्ही विजेमध्ये आहोत. आमचे मूळ नोंदी 1947च्या ST act म्हणून तिथं सापडलेले आहेत. ते विनंतीपूर्वक आम्ही नाही का संयमपूर्वक सरकारला विनंती करतोय आणि याही पुढे जर समजा मायबाप सरकारने त्या नोंदीच्या आधारे आम्हाला जर आरक्षण नाही दिले तर येणाऱ्या भविष्यकाळात रस्त्यावरची लढाई करण्यासाठी बंजारा समाज तयार आहे.